हाय हॅलो फ्रेंड, नमस्ते. सारिका चॅनलवरती खूप स्वागत आहे आपल्या छानशा व्हिडिओमध्ये. तुम्ही पाहिलं असेल आणि व्हिडिओ पाहिला असेल तर नक्की हा व्हिडिओ पहा, तर संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा. आत्ता दोन दिवसापूर्वी पूर्वी जो व्हिडिओ शेअर केला होता मी डोहाळे जेवणाचा, प्रियंकाचा, माझी फ्रेंड आहे ती, तिचा आणि तिची झालेली आहे डिलिव्हरी.
हा बॉक्स हलवा.
ती आज हॉस्पिटलमधून येणार आहे. आणि बघा ही सगळी तयारीची चालली आहे, पूर्ण डेकोरेशन वगैरे चाललंय करायचं त्यांच्या घरामध्ये.
मध्ये का?
बघा हाय करा,
नाही नाही, ते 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 हे बघा ताई, मस्त वाटतं.
छान वाटतंय ना?
मग हे डेकोरेशन इकडे पाकळ्यांचा, ऐका ना, पाकळ्यांचा हात करायचा आहे का?
हार्ड हा पाकळ्यांचा.
पाकळ्या नाही नाही, ह्याचा हात करायचा, मध्ये पाकळ्या टाकायच्या हा हा, मध्ये पूर्ण पाकळ्या टाकायच्या.
पूर्ण पाकळ्या टाकायच्या. पाकळ्यामध्ये टाकण्यापेक्षा ना गुलाबाचा हात बनवूया पूर्ण. आणि
कसलं भारी दिसतंय ना, फुलं अशी गुलाबी गुलाबी दिसतात.
हा छान वाटतंय.
कारण टाकून पाच मिनिटात होणार नाही ताई ते.
काय इथून पूर्ण बाहेरपर्यंत करायचंय ना सुप्रीत?
हा
तर वेलकमची तयारी तर मस्त जोराशोराशी चल रही आहे. सगळ्या फ्रेंड वगैरे आल्या, त्यांनी सगळं तयारी चालूच आहे. तर थोड्याच वेळाने बेबी येणार आहे घरी आणि त्याची पण स्वागताची मस्त काय या दोन त्यांच्या छोट्याशा मुली त्या पण रेडी झालेल्या आहेत, आता होणारच आहेत म्हणजे रेडी. आणि चला हे बघा बाहेर पण दारात आम्ही मस्त welcome असं केलेलं आहे, छानपैकी एकदम भारी बनवलं आहे. आणि फक्त बाळाची वाट बघत सगळं आवरलं आहे, बाळाची वाट बघत आहोत. आणि आजच म्हणजे त्यांच्या मुलीचा बड्डे, ज्या दिवशी बड्डे होता त्याच दिवशी म्हणजे दोन मुली त्यांना त्यांच्या मोठ्या मुलीचा बड्डे होता, त्याच बड्डेच्या दिवशी त्यांना मुलगा झालेला आहे. आणि मस्त आज दोन्ही मिळून सेलिब्रेशन होणार आहे. तर पूर्ण व्हिडिओ पहा नक्की. आणि डेकोरेशन पण कसं केलं आम्ही साधं सिंपल, ते पण नक्की सांगा. बारिश बारिश, अरे बापरे मीच दिसाना, मस्त वाटतंय. तयारी जवळपास सगळीच झाली, पण बाळाची वाट पाहतोय आणि पाऊस पण थांबायचं नाव घेत नाही. बाळाच्या स्वागतासाठी आज पाऊस पण आलेला आहे. त्याचबरोबर पहा हे सगळं चाललं होतं आमचं. म्हटलं शॉर्ट व्हिडिओसाठी पण थोडे व्हिडिओ वगैरे काढून घेत होते मी. तर अशा पद्धतीने सगळं मस्तपैकी तयारी झालेली आहे. आणि बाळाचं वाट पाहत पाहत दुपारची पर संध्याकाळ होत आली, कारण हॉस्पिटलमध्ये डिस्चार्ज वगैरे करायला थोडा टाईम लागतो.
मी म्हणलं तिथं पाय पुसल्यानंतर हा पाय
इथं पाहायला भाऊजी तुम्ही पण या हो नंतर.
लावायला ना.
हा तुम्ही ते पकडाल पाहायला, तुम्ही पाय पकडा.
तिला बघताय ना?
हा तेच ना.
हे ऐका ना, एकानेच ओढू द्या ना, कारण लय वेळ
हा नको सगळ्यांनी
हो
तिला नको उभं राहायला.
नको,
हा
टाइमपास नको,
तरी करायचं आहे पाय
फक्त आता इथं डायरेक्ट नाही नाही डायरेक्ट इथं येऊ दे भाऊजींना दोघांना.
म्हणजे ओवाळताना टाइमपासच होणार आहे ना.
तू जात नाही खाली वाकून जा.
डायरेक्ट इथं येऊ दे भाऊजींना दोघांना.
हा, मागे वा, मागे वा, मागे वा, लागली तिला.
पिल्लू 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 मागे हो, मागे.
मागे वा, चला मागे वा.
भाऊजी या एक साईडनी
हा
भाऊजी तिच्या बाजूला उभं राहा आणि एंट्री करा.
आणि पाय पकडा बाळाचे, बाळाचे पाय पकडून तुम्ही खाली जाऊ.
या या, आधी एंट्री तर करा, एंट्री करा आधी या.
श्वास घातला.
हा या या, काढायला येतील असू द्या या. आ! आवाज खणखणीत आहे.
हा या उघडायचे
हा
पायाला काय लागलंय ते?
ते लावला डॉक्टरने इंजेक्शन काहीतरी ह्याच्यात तिथे सोडवा आणि नंतर खाली टेकवा.
सारखं सारखं बाजूला मला मागे जाऊ द्या ना.
नाही, मागे बघ.
असं पांघरा ना पाय पाय
ऐ ग, गार लागेल, गार लागेल.
मान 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 पकड.
आई, मान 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 पकडा तुझी मान.
प्रियंका, तू फक्त बाळाला पकड.
नाही ना, मग खाली ते हे केलंय ना,
वाघ
बघू ना खाली खाली ठेवतील ना.
तुमचं तुम्ही भाऊजी फक्त पाय दोन्ही पकडा.
हा.
तू फक्त बाळाला पकड व्यवस्थित, बाळाला पकड.
ताई घ्या ना पाय.
ओ ग माझी बेबी, ओ झालं.
आ, टाळ्या वाजवा.
Welcome Welcome बाबू.
welcome. ए आधी इथे घ्यायचंय, इथे घ्यायचंय ना आधी, म्हणजे मला इथपर्यंत स्टॉप करायला.
तिथे एक काऊ पुस तुझे पाय.
बाळा हा पाय पुसते तर बाळा.
हा आणा.
आता आणा केक.
फोटो कोण काढताय? तुम्ही ना? हा काढा.
त्यांची फॅमिली येऊन मला पहिल्या दिवस आठवला आले.
मला पण आठवतंय, मला आठवतंय माझा दिवस.
आपल्या दोन फॅमिली झाल्या जास्त मेजॉरिटीवाल्या. चला करा, कट करा.
लेफ्ट कर.
कट करा सॉरी. हा, द्या इकडे.
ते सब बसून काढ.
बसून काढू.
बसून काढा सेंटर ना. टक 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 बाळाचा बाई.
करा करा, केक कट करा.
हा, धर उर्वी, धर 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 धर.
चला चला, आरोही पकड.
तिथं बस.
बेबीला, बेबीला हात लावा, बेबीला पण हात लावा. बस.
व्हिडिओ करताय ना?
हो हो, व्हिडिओ चालू आहे.
Welcome.
Welcome Priyanka.
Welcome baby, welcome mamma, welcome baby, welcome भाऊजी.
भाऊजी
अरे दोन दिवस ते पण होते हॉस्पिटलला, मग चार दिवसानंतर भाऊजी घरी येत आहेत.
भाऊजी चार दिवसानंतर घरी येत आहेत. नाही ना सर.
हा.
थोडासा बाकी हा, बाळाला गरम झालंय माहितीये, म्हणून ते रडतोय.
हा या.
तिथं मग बाळाला आपल्या काय काय की संग इथं.
तुम्ही पण या ना भाऊजी, है ना? अरे चल, अरे चल. बाळा, का बरं भाऊजी?
ए, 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 ए.
आपल्यावर चिडचिड होते.
हा भाऊजी ठेवा ना, तिला नाही ठेवायचा, मध्ये ठेवा तुम्ही.
सवय असते ना आपल्याला.
ए मोबाईल कुठे आहे भाऊजींचा? फोटो काढा, बाळाचा फोटो काढा पटकन, म्हणजे बाळाला उचलायला.
तुम्ही पण एक साईड बसून घ्या थोडं. हा, फक्त ते एक तिथं जराशी. इकडं ये. इथं पाहायला भाऊजी तुम्ही पण यावं नंतर. हा, तुम्ही ती पकड बाळा, तुम्ही पाय पकडा.
तिला बघता येणार नाही, तिला बघता येणार नाही म्हणते.
हा, तेच ना.
एकाने सोडून द्या ना.
हा, नको नको.
नाही नाही.
खाली करायचं आहे.
फक्त आता इथं डायरेक्ट नाही नाही डायरेक्ट इथं येऊ दे भाऊजींना दोघांना.
म्हणजे
जात नाही.
डायरेक्ट इथं येऊ दे भाऊजींना दोघांना.
मागे वा, मागे वा, मागे वा, लागली तिला.
मागे हो, मागे.
मागे वा, चला मागे वा.
भाऊजी या एक साईडनी
हा.
भाऊजी तिच्या बाजूला उभं राहा आणि एंट्री करा.
आणि पाय पकडा बाळाचे, बाळाचे पाय पकडून तुम्ही खाली जाऊ शकता.
या या, आधी एंट्री तर करा, एंट्री करा आधी या.
श्वास जातो का?
हा या या, काढायला येते बाजूला या. आवाज कमी करी.
हा, हे उघडेच आहे.
हा
पायला काय लागलंय ते?
ते लावलं डॉक्टरने इंजेक्शन काय ते ह्याच्यात भडवा नंतर खाली आता पकडा ना पाय, पाय पकडा असं.
हा
तू फक्त बाळाला पकड व्यवस्थित, बाळाला पकड.
ताई घ्या ना पाय.
ओ ग माझी बेबी, ओ झालं.
टाळ्या वाजवा.
Welcome welcome welcome.
Welcome बाबू.
ए, आधी इथे घ्यायचंय, इथे घ्यायचंय ना आधी, म्हणजे मला इथपर्यंत स्टॉप करायला.
तिथे एक काऊ पुस तुझे पाय.
केक केक आणू का?
बाळा हा पाय पुसते तर बाळाचा.
आणा.
आता ना केक
नको, तिला लगेच नको ना हवा.
कॅन्डल लावू.
नको, लावा एक
कॅन्डल लाव का? ऐकलं.
पेटवून दे.
मग दिव्याला घ्या ना, दिव्याला दिव्याला.
ठीक आहे, तिथे ठीक आहे.
हा मग
दिव्याला लावा आणि मग अजून
अहो इकडे होत्या ना, कुठे गेल्या?
बसून काढू.
बसून काढा सेंटर ना.
टोक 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 लकी पप्पा तो बाळा तो काय.
करा करा, केक कट करा.
हा जरा उर्वी धर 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 धर.
चला चला, आरोही पकड.
पुढे नसते ते बस.
बेबीला बेबीला हात लावा.
बेबी बेबी आहे मांडीवरच आहे बेबी.
बेबीला व्हिडिओ करताय ना? हो हो, व्हिडिओ चालू आहे.
हो.
Welcome.
Welcome baby, welcome mamma, welcome baby, welcome भाऊजी.
Welcome आणि Priyanka.
अरे दोन दिवस ते पण होते यार हॉस्पिटलला.
भाऊजी चार दिवसानंतर घरी येत आहेत म्हणून.
मग चार दिवसानंतर भाऊजी घरी येत आहेत.
नाही ना सर.
हा
थोडासा बाकी
का पडेल बाळा.
हा धर धर उर्वी.
हा, तिला थोडा हे त्याच्या अंगावर पडेल हा.
अरे
बाळाच्या तोंडात.
बाबू.
हे तोंडावर पडेल त्याच्या. चला आता तसंच आत या. थांबा एक मिनिट. ताई तू ये आता.
त्याचं तुम्हाला बाळा आपलं काय आहे की
तुम्ही पण या ना भाऊजी, है ना?
भाऊजी जा तुम्ही पण मागे मागे मागे.
सांगा काय.
आरोही चल, आरोही चल. बाळा का फुगली सारखी?
हे आवाज
जेलसी थी क्या वो?
मग काय होतं थोडस आणि पप्पा मम्मी त्या बेबीलाच देऊन असं थोडस
आणि आपल्यावर चिडचिड होते मग असं
हा भाऊजी ठेवा ना, तिला नाही ठेवायचं,
ते नैसर्गिक आहे मला वाटतं, पोरांची काय चुकी नाही.
नसते असं सवय असते ना आपल्या
मध्ये ठेवा तुम्ही. हे मोबाईल कुठे आहे भाऊजींचा? फोटो काढा, बाळाचा फोटो काढा पटकन, म्हणजे बाळाला उचलायला.
माझ्याकडे.
तुम्ही पण एक साईड बसून घ्या थोडस.
हा
फक्त ते एक तिथं जराशे इकडं ये.
आता आणखी एक, आणखी एक.
थोडं जवळ आ जा.
म्हणून कशी
हा चला आता तुम्ही जा पटकन. इथे बस, इथे बस तू. चल चल चल, इथे बस, इथे.
फोटो काढा, फोटो काढा की
घेतोय तुझा व्हिडिओ, रडू नको.
भाऊजीचा जीव खालीवर व्हायला लागला.
अरे अरे घ्या चला.
ये तुझ्या तुझ्या
तर म्हणजे बास करत.
अरे इथे ये. पप्पा इकडे चला.
राहू दे, राहू दे त्यांना आता.
तुम्ही काढा, तुमचा काढा आधी, सिंगल काढा ना तुमचा एकटीचा.
ऐक.
आ, आ, आ.
आडवा घ्या म्हणजे येतील.
हिंदवी, ते घे, बट तोंडात नाही घालायचं.
अरे वो थोड़ी देर पहले मुंह में घुसा रही थी.
तू ना तिथंच बस.
पूर्वी ते माग.
पूर्वी इकडे घरी देते.
जपिले. हा, बघ इकडे.
ए, ए, हिंदवी.
स्माइल.
श्री, त्याला दे ना.
बाय इकडे.
ते ना ते खोलून हा दे दे श्रीला दे.
अरे.
कसं असता.
जा.
मानती तू दे ना हिंदवी, दे ना दे ना श्रीला.
अरे, एक एक घ्या ना.
हा.
हा फोडेल, त्यांच्या मम्मीला दिले तिला. फोडेल तो आता.
विराज ये ना. या की हो.
जा, फोटो काढतो पहिला तू.
विराज ये इकडे. विराज बोलो जा.
थांब, रेडी.
विराज, विराज ये.
ये दिदो, अगं थांब ना.
जा बाबा, जा म्हणजे कापायला.
ए बाळा हिंदवी.
उर्मी तोंडात काय.
हा, बड्डे कोणाला दे? अरे थांबा जा ना शांतू, ह्याला काढे कुठं इथे आरोहीला देते, आरोहीचं गिफ्ट.
हा, जा.
पूर्वीला साईडला घ्या तुम्ही.
थांब ना एक मिनिट, दे तुला हे काय.
दोन बगळे बघा.
युवा. जा आता कोणा.
हा, ए, अरे हॅपी बर्थडे म्हणायचं आता बाकी तुला जा.
गो.
सगळं संपलं. गो जाऊ, त्याला कळलं काही नाही आता त्याला.
हा, एक काढा.
आतमध्ये.